प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 19 जूनच्या भागामध्ये ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट पाहत असतो, सागर मुक्ता एकत्र येण्याची, आता ती गोष्ट घडणार आहे. नवरा बायकोच्या नात्याने मुक्ता स्वतःहून सागरच्या जवळ जाणार आहे. इकडे आता 19 जूनच्या भागामध्ये आपण पाहत असतो, मिहीर फोन करून मिहिकाला फोनवरती एक किस मागत असतो. मिहिका म्हणते, वेड लागले का तुला? मिहीर म्हणतो, यात वेड लागण्यासारखं काय आहे? हे बघ, दादूस वगैरे इकडे कुणीच नाहीये, त्यामुळे तू पटकन एक किस दे बरं. मिहिका म्हणते, गप्प बस, येईल कुणीतरी. यावरती मिहीर सांगत असतो, कोणी नाहीये, दे ना तू किस. तितक्यात तिथे सागर येतो आणि काय रे मिहीर, काय चाललंय असं म्हणत मिहीरला रंगेहात पकडतो. मग मिहीर फोन कट करतो. मिहिका विचार करते, काय माणूस आहे, आत्तापर्यंत माझ्याशी फोनवरती बोलत होता, आत्ता लगेच फोन कट केला. त्यावरती आता मात्र सागर मिहीरला बोलतो, काय रे, काय चाललंय काय तुझं? मिहीर म्हणतो, दादूस यात काय चुकीचं आहे तू मला सांग बरं. म्हणजे बघ, आता आमचं एकमेकांवरती प्रेम आहे, आमचं लग्न ठरलंय, मग आता एक किस द्यायला काय हरकत आहे तिला? कसं आहे ना, प्रेमाची नात्याची सुरुवात ही ह्या खऱ्या अर्थाने किसने तर होते ना, असं म्हणत आता मात्र मिहीर सागरला आपल्याबद्दल सांगत असतो. पण सागर विचार करायला लागतो, मिहीरचं बोलणं बरोबर आहे, म्हणजे आत्तापर्यंत मी हा कधी विचारच नाही केला. मिहीर हे वाक्य बोलून तिकडून निघून जातो. मिहीर ते वाक्य बोलून निघून गेल्यावरती सागर विचार करतो, म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये या गोष्टी तर घडलेल्या आहेत, या गोष्टी माझ्या आयुष्यात घडल्यात, पण तरी सुद्धा मुक्ताच्या आयुष्यामध्ये मात्र अशा गोष्टी घडलेल्या नाही आहेत. ही गोष्ट मुक्ताच्या आयुष्यामध्ये घडणं आवश्यक आहे. नवरा म्हणून तिच्यासुद्धा माझ्याकडून काहीतरी अपेक्षा असतील, तिलासुद्धा मी काहीतरी करावं असं वाटत असेल, पण मी तर या गोष्टीचा विचारच केला नाही. नाही नाही, मला काहीतरी करायला पाहिजे, निदान या किसने तरी मला सुरुवात करायलाच पाहिजे. पण मुक्ता हे एक्सेप्ट करतील? त्यांना सुद्धा हेच हवं असेल का, की त्यांना हे नको असेल? काय नक्की घडतंय, काय बरोबर काय चूक? मी त्यांना किस करायला गेलो आणि त्यांना आवडलं नाही तर? असं म्हटलं तो आता मागच्या वेळेला मुक्ताने झाडूने मारलेलं आठवतं आणि तो विचार करतो, मी जर किस करायला गेलो आणि त्यांनी झाडूने मारलं तर? नाही नाही, पण तरी सुद्धा त्यांच्या माझ्याकडून ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा मला पूर्ण करायलाच पाहिजेत. मला मुक्ताला या सगळ्याला मी नवरा आहे हे जाणीव करून द्यायला पाहिजे, असा विचार करत सागर आता मुक्ताला पहिलं वेलं किस करण्याचं ठरवतो आणि त्यासाठी लंच ब्रेकमध्येच ताबडतोब तो घरी जातो. घरी गेल्यावरती तो पाहतो तर काय, दुपारच्या वेळामध्ये मुक्ता बेडवरती झोपलेली असते.
तो विचार करतो, आत्ता या वेळेला आणि मुक्ता झोपल्यात, कसं शक्य आहे? काही आजारी वगैरे आहेत का? आणि सागर म्हणतो, तुम्हाला काही ताप वगैरे आलाय काय? काय झालं नक्की? या वेळेला तुम्ही कधी असं पडून राहत नाही. असं म्हणत सागर मुक्ताच्या इकडे येतो आणि तो विचार करतो, नाही नाही, यांच्या डोक्यावरती पांघरूण आहे तेव्हाच मला यांच्याशी बोलून घेऊ दे, नाहीतर उगाचच या सगळ्यामध्ये मला बोलता येणार नाही मनातलं काय. सागर म्हणतो, खरं सांगू का तर माझ्या मनातली गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे आणि त्यासाठी मी इकडे आलेलो आहे. म्हणजे कसं आहे, आपले लग्न होऊन बरेच महिने वगैरे लोटलेले आहेत, पण तरीसुद्धा नवऱ्याकडून बायकोच्या काही अपेक्षा असतात, त्या अपेक्षा खरंच मी पूर्ण नाही केलेल्या आहेत. म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्हाला जे हवं आहे ते सगळं मी कदाचित देऊ नाही शकलेलो आहे. मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये मी तुम्हाला काही गोष्टी नवरा म्हणून हे सगळं द्यायला हवे. म्हणजे मी कशाबद्दल बोलतोय कळतं ना तुम्हाला? म्हणजे तुम्हाला पण तेच वाटतंय ना? नाहीतर माझं एकतर्फी आहे असं तुम्हाला वाटायला नको. नवरा बायकोच्या नात्याची सुरुवात ही एका गोड क्षणाने व्हावी इतकीच माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला विचारत आहे की जर का आपण किस करून नवरा बायकोच्या नात्याची सुरुवात सुरू केली तर मला तुम्हाला किस करायचं आहे. असं म्हणत सागर आता इकडे पुढे येतो आणि मुक्ताच्या अंगावरून आता पांघरून काढून तिला किस करण्यासाठी पुढे येतो. पण घडतो तो प्रकार एकदम भयानकच असतो. या सगळ्यामध्ये आतमध्ये मुक्ता झोपलेलीच नसते, झोपलेला असतो तो म्हणजे लकी. लकी झोपलेला असतो. मुक्ता आणि इकडे इंदिरा या दोघी जणी लक्कीच्या रूमची साफसफाई करत असल्यामुळे लक्की हा मुक्ताच्या रूममध्ये येऊन झोपलेला असतो आणि त्याने सगळं ऐकलेलं असतं. लकीला पाहिल्यावरती सागरला 440 वोल्टचा धक्का लागतो आणि मात्र तो आता एका बाजूला अवाक होऊन त्याच्याकडे पाहायलाच बसतो. लकी तू इथे? यावरती लकी म्हणतो, दादूस काय चाललंय तुझं, काय बोलत होतास, तुला काय वाटलं मी वहिनी आहे का? असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच सागर म्हणतो, अरे माझ्या बेडरूममध्ये अजून कोण झोपणार आहे? असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता मुक्ता तोंडाला स्कार्फ बांधून येते. त्यावरती लकी म्हणतो, वहिनी समजव दादूसला. यावरती वहिनी म्हणजेच मुक्ता म्हणते, काय झालं तरी काय? मग लकी सांगण्याचा प्रयत्न करतो, या दादूसने मला किस करण्याचा असं बोलणार. तितक्यात मुक्ता म्हणते, काय झालं काय? सागर येऊन लकीचं तोंडच बंद करतो. लकीचं तोंड बंद केल्यावरती मग मात्र इकडे सागर म्हणतो, गप्प बस तू. पण लकी आता सांगण्याचा प्रयत्न करत असतो हातवारे करत की दादूस वहिनी तुला किस करण्यासाठी आला होता. असं म्हटल्यावरती मग मात्र मुक्ता पाहायला लागते, नक्की याला काय इशारे तरी काय करायचे आहेत, त्याला काहीच कळतच नसतं. तोपर्यंत मग मुक्ता पाहतच बसते आणि लकी त्यांच्या दोघांच्या अंगावरती पांघरून टाकतो आणि हे बघ दादूस, रोमॅन्टिक व्हायचं असेल ना तर आधी वेळ काळ भान बघ आणि कोण आहे समोर काय आहे हे सगळं आधी जाणून घे आणि त्यानंतरच मग कर, असं म्हणत तो पांघरून दोघांच्या डोक्यावरती टाकतो.
दोघांच्या डोक्यावरती पांघरून टाकल्यावरती मग मात्र आता तो तिकडून निघून जात. बराच वेळ सागर आणि मुक्ता त्या पांघरुणाच्या खाली असतात. सागर मुक्ताला विचार करत असतो, काय करू, किस करू का, आत्ता किस करू का, असा विचार करत तो मुक्ताकडे पाहत असतो. तोपर्यंत मुक्ता म्हणते, सागर काय करताय? सागर मुक्ताचा हात आपल्या हातात घेतो, तिला जवळ घेण्याचा प्रयत्न करत असतो, पण मुक्ता ताबडतोब ते अंगावरचं पांघरून काढून टाकते आणि ते पांघरून काढून मुक्ता एका बाजूला होते. हे सगळं करत असताना मुक्ताच्या डोक्याला बांधलेला स्कार्फ हा तिच्या कानातल्यामध्ये अडकतो आणि मुक्ता ओरडते. सागर म्हणतो, काय झालं? मुक्ता म्हणते, बहुतेक स्कार्फ न कानातल्यामध्ये अडकलेला आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र सागर म्हणतो, एक मिनिट, मी काढतो नाही. मुक्ता म्हणते, काही गरज नाहीये, मी इंडिपेंडंट आहे, मी इंडिपेंडंट आहे आणि मी नक्कीच नक्कीच मी ना हे काढू शकते. सागर बघतच बसतो, आता यात तरी इंडिपेंडंट काय आलंय? यावरती मुक्ता म्हणते, हे बघा मी सांगते ना, मी काढू शकते. पण सागर मुक्ताचं काही एक ऐकत नाही. मुक्ताचं काही एक न ऐकता तो मुक्ताच्या कानातल्यामध्ये अडकलेला स्कार्फ हा काढून टाकतो. कानातल्यामध्ये अडकलेला स्कार्फ काढल्यावरती मग मात्र आता सागर म्हणतो, कसं आहे ना, इंडिपेंडंट आहात का तुम्ही? मुक्ता म्हणते, हो तर मी इंडिपेंडंटच आहे. यावरती सागर म्हणतो, कसं आहे, काही गोष्टी अशा असतात ना की ज्या बायका नाही करू शकत. यावरती मुक्ता म्हणते, काय गोष्ट अशी आहे? सागर म्हणतो, तेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. मुक्ता तिकडून निघून जायला निघते, कारण तिला कळतं सागरचं काहीतरी डोक्यामध्ये भलतंच प्लॅनिंग चालू आहे. मग मात्र आता इकडे मुक्ता जायला निघते, सागर मागून तिचा पदर पकडतो. सागर पदर पकडतो आणि आता मुक्ताच्या जवळजवळ येण्याचा प्रयत्न करतो. मुक्ता म्हणते, सागर काय करताय, सोडा ना. यावरती मग मात्र सागर म्हणतो, नाही, असं म्हणत तो आता मुक्ताच्या जवळ येतो. मुक्ताच्या जवळ येत येत तो आता हळूहळू एकदम क्लोज येतो आणि मुक्ता बावरते. सागर काय करताय, सोडा सोडा असं म्हणत मुक्ता खूप बावरते, पण सागर यावेळेला मुक्ताचं काही एक ऐकणार नसतो. मुक्ताच्या जवळ येत तो मुक्ताला जवळ घेतो. सागरचे इरादे काहीतरी चांगले नाहीयेत हे मुक्ताला समजतं आणि ती खूप बावरते आणि लाजते सुद्धा. सागर जवळ येतो आणि म्हणतो, आत्ता मी जी ही गोष्ट करणार आहे ना ती जर का तुम्ही करून दाखवलीत ना तर मी मानेन की सगळ्या गोष्टी बायका पुरुषांच्या बरोबरीने करू शकता. बघा आता मी जे करतोय ते तुम्ही करून दाखवलं ना तरच मी या गोष्टीवरती विश्वास ठेवेन, असं म्हणत सागर मुक्ताच्या जवळ येतो आणि तिच्या गालावरती छानपैकी किस करतो. काही कळायच्या आत मुक्ता एकदम बावरलेली असते. सागर सांगतो, नवरा बायकोच्या नात्याची सुरुवात मी तर माझ्या दृष्टीने केलेली आहे, असं म्हणत सागर किस करतो आणि मुक्ताला काही कळायच्या आत अनपेक्षितपणे मिळालेलं हे स्वर्गसुख मुक्ता मात्र एकदम अचंबित होऊन पाहत असते. हे सगळं असं काही घडेल याबद्दल मुक्ताने कधीही विचार केलेला नसतो. त्यामुळे एकदम अचानकपणे मिळालेलं गोड सरप्राईज मुक्ताला म्हणजे पटकन तिला एक्सेप्टच करता येत नसतं आणि बराच वेळ त्याच ट्रॉमामध्ये ती उभी असते. सागर तिला म्हणतो, हे बघा, नवरा बायकोच्या नात्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पाऊल मी टाकलंय, आता हेच मला तुमच्याकडून परत हवं आहे. म्हणजे कसं आहे ना, तुम्ही आत्ता म्हटलात की इंडिपेंडंट वुमन सगळं पुरुष जे करतात ते करू शकते, तेच मला म्हणायचं होतं की आता मी तर पाऊल टाकले, बघूया तुम्ही सुद्धा हे करू शकता की नाही. म्हणजे कसं आहे, जे माझ्या मनामध्ये आहे तेच जर का तुमच्या मनामध्ये असेल तर मात्र मी दिलेल्या गिफ्टचं रिटर्न गिफ्ट मला नक्कीच आवडेल. मी जे दिलंय तेच मला तुमच्याकडून हवे आणि मी वाट पाहतो आहे. मी वाट पाहतो आहे की तुमच्या मनात काय आहे हे जाणून घेण्यासाठी आणि तुमच्या मनात काय आहे हे जाणून तुम्ही मला हे रिटर्न गिफ्ट देऊनच द्यायचं आहे. मी आहे बाहेर, मी वाट पाहतोय, असं म्हणत सागर आता मुक्ताला आपल्या मनातली गोष्ट सांगतो, पण तिच्या मनात काय आहे, तिला सुद्धा या नात्याला पुढे न्यायचं आहे का हे जाणून घेण्यासाठी तिच्याकडून रिटर्न किसची अपेक्षा करतो, जेणेकरून जे सागर विचार करतोय नवरा बायकोचं नातं निर्माण करायचं तेच मुक्ता विचार करते हे त्याला जाणून घ्यायचं असतं. सागर तर बाहेर जातो, पण मुक्ता एकदम ट्रॉमामध्ये असते. आपल्या गालाला हात लावून मुक्ता कितीतरी वेळ तशीच उभी असते. आपल्यासोबत काय घडलंय, काय घडतंय आणि काय घडणार आहे याचा ती विचारच करत उभी असते. पण काही सिच्युएशन पुढे काय घडेल किंवा मी काय रिॲक्ट करू हे कळत नसतं. ती तशीच गालाला हात लावून उभी असताना तिकडे आता इंद्रा येते. काय ग, काय अशी उभी राहिलेस? अगं काय करायचं नाही का? तिकडे कपडे पडलेत, भांडी पडलेत, तुला क्लिनिकला जायचं असेल मग घाई घाई करशील आणि क्लिनिकला निघून जाशील. अशी सुंभासारखी उभी राहून करतेस तरी काय? मुक्ता म्हणते नाही नाही, मी क्लिनिकला जाऊन भांडी कपडे करते. यावरती इंद्रा म्हणते डोकं बिकं फिरलंय काय, दवाखान्यात जाऊन करणार आहेस का हे सगळं? अगं घरात करायचंय. मुक्ता म्हणते मग मी काय बोलले, मी सुद्धा हेच बोलले ना. इंद्रा म्हणते धन्य धन्य झाली तुझी, म्हणजे आता काय बोलतेस काय करतेस हे सुद्धा तुला कळत नसेल तर काय बोलू तुला, असं म्हणत मुक्तावरती इंद्रा खूप चिडलेली असते आणि तिला आता काही गोष्टी बोलतच असते. त्यावरती हाताला गालाला हात लावून काय अशी उभी आहेस असं विचारल्यावरती मुक्ता मात्र गडबडते आणि काही नाही, मी पटकन जाऊन सगळी तयारी करते असं म्हणत पटकन किचनमध्ये जाते. इंद्राला तर जरा संशयच येतो की नक्की चाललंय तरी काय हिच्या मनामध्ये. फायनली मुक्ता किचनमध्ये येते, किचनमध्ये काम करत असते. आता मात्र इंद्रा आणि स्वाती गप्पा मारत भाजी निवडत असतात. त्यावरती इंद्रा सांगत असते, हे बघ स्वाती, इथे हॉलमध्ये ना गोधडी हंतर, त्या गोधडीवरती बेबीला टाक, म्हणजे इकडे तिकडे सगळ्यांकडे बघत ना तिला रांगायला सुद्धा खूप छान वाटेल. ती रांगत रांगत पुढे जाईल आणि मग मात्र आपण पण तिच्याकडे पाहत बसू, लक्ष पण राहील आणि तिला पण मोकळ्या जागेवरती खेळता येईल, असं म्हणत इंद्रा आता स्वातीला बेबीला बाहेर आणायचं सांगत असते. तोपर्यंत सागर येतो, चेअरमध्ये बसतो.
चेअरमध्ये बसून तो एक टक किचनमध्ये काम करणाऱ्या मुक्ताकडे पाहत असतो आणि मुक्ताकडे पाहत असताना मुक्ता चक्क लाजत असते. मुक्ताला सारखं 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 तीच घडलेली घटना आठवत असते आणि डोळ्यासमोरून ते दृश्य जात नसतं. सागरने दिलेलं चॅलेंज विसरता येत नसतं आणि सागर ते विसरू सुद्धा देत नसतो. तिथे बसून सागर आता आपल्या हाताने गालावरती बोट टेकत मुक्ताला पुन्हा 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 त्याच गोष्टीची आठवण करून देत असतो. मुक्ता लाजते, बावरते, मान खाली घालते, पण सागर मात्र काही थांबायला तयारच नसतो. इकडे इंद्रा आणि स्वाती यांच्या गप्पा टप्पा चालू असतात. बेबीसाठी हे करायचं, बेबीसाठी ते करायचं. तोपर्यंत सागर मात्र एक टक मुक्ताकडे पाहत असतो आणि मुक्ताला काय करावं या सगळ्यामध्ये, सागरला कसं समजवावं हे काही कळतच नसतं. सागर मात्र मुक्ताला त्या गोष्टीची आठवण करून देत असतो आणि मुक्ताच्या मनामध्ये सारखा विचार येतो, म्हणजे हे नातं पुढे जायचं असेल तर मला सुद्धा रिटर्न गिफ्ट द्यायला पाहिजे आणि मुक्ताला सुद्धा सागरसोबतचं हे नातं आता पुढे चालवायचंच असतं, पुढे तिला न्यायचंच असतं. त्यामुळे मुक्ता सुद्धा या सगळ्यासाठी तयार असते आणि मनाचा निर्धार करून आता मुक्ता सगळ्यांच्या समोर सागरला किस करण्यासाठी पुढे येणार असते. आणि या सगळ्या गोष्टीमुळे सागरला या गोष्टीचा अनुभवच नसतो की असं काही मुक्ता करेल, त्यामुळे तो सुद्धा वावरतो. पण आता सगळेजण जेवण झाल्यावरती इंद्रा, स्वाती आणि कोमल तसंच ते सई सुद्धा असते. चौघीजणी जेवण झाल्यावरती तिकडे उभ्या असतात. तोपर्यंत मुक्ता आता सागरच्या जवळ येते. सागरच्या जवळ मुक्ता आल्यावरती आता मात्र सागरच गडबडतो की सगळ्यांच्या समोर नक्की हे असंच करतील. त्यालाच थोडंसं ऑकवर्ड वाटतं, पण मुक्ता अजिबात ऑकवर्ड नव्हता. त्याच्या दिशेने येते, दिशेने येते, त्याच्याजवळ येऊन थांबते. थांबल्यावरती सागरचा श्वासच थांबतो. मुक्ता येते, सागरच्या गालावरती किस करते. आता मुक्ताने हे सगळं केल्यावरती बाकी घरातली लोक काय चाललंय ह्यांचा अचरटपणा म्हणून दोघांकडे पाहत बसतात. पण मुक्ताने किस दिलेलं असतं. इंद्राचं तोंड तर असं उघडं राहतं, कोमल हसायला लागते. इकडे आता सई सुद्धा हसायला लागते. मुक्ताने आपल्याला हे नातं पुढे न्यायचं आहे किंवा नवरा बायकोचं नातं पुढे नेण्यामध्ये आपण सुद्धा इंटरेस्टेड आहोत हे सागरला सांगितलेलं असतं आणि सागरला एक हिंट मिळालेली असते. आता मुक्ता आणि सागर या दोघांनी एकमेकांचं प्रेम एक्सेप्ट केलंय, नातं पुढे नेण्याचा विचार केलाय. आता या सगळ्यामध्ये मुक्ता सागर एकत्र येणार आणि नियतीने खूप मोठा चमत्कार घडवत मुक्ता सागरच्या आयुष्यामध्ये आणणार आहे खूप मोठी गुड न्यूज. इथून मालिका पाहायला फारच रंजक होणार आहे. मालिकेमधला हे वळण तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा.